पिशी मावशीचा स्वयंपाक. कुबडावरही कुबड जरासे, उंच असून या ठेंगू ठेवण. फक्त अमावस्येच्या दिवशी पिशी मावशी करते जेवण. वृद्ध वडाची सात लाकडे पिशी मावशी चुलीत घाली, आणिक त्यावर ठेवून कढई दक्षिणेकडे घाली हाळी. हाळी सरशी घुबड येतसे, तेल आणतसे बुधलाभर. तेल उकळता आपोआपच भजी लागती तरंगण्यावर. पिशी मावशी भजीच खाते, तिला न लागे कधीच झारा. तळणीमधी घालून बोटे भजी काढते 12-13. आणिक नंतर चूल विझवते, आणिक नंतर चूल विझवते हाडाच्या फुंकणीचा फुंकर. वृद्ध वडाची सात लाकडे वळवळती होती खालीवर.